नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, तसेच सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे भाव कुठपर्यंत वाढतील, तज्ज्ञांचे काय मत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. भारतीय शेतीत कापूस हे एक अत्यंत महत्त्वाचे नगदी पीक मानले जाते. शेतकऱ्यांचे पांढरे सोने म्हणून ओळखले जाणारा कापूस आज पुन्हा एकदा चर्चेत आला आहे, कारण कापसाच्या बाजारभावात मोठी वाढ होण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहे. सध्या बाजार समित्यामध्ये दररोज व्यवहारात कापसाला भाव प्रति क्विंटल 8,500 ते 9,000 रुपयांच्या आसपास फिरत दिसतो आहे आणि अनेक तज्ज्ञांचे मत आहे की आगामी आठवड्यात हा दर 9,000 रुपयांच्या पुढे जाण्याची नक्कीच शक्यता आहे. चला तर मग पाहूया कापसाचा दर एवढे वाढण्यामागची नेमकी कारणे काय आहेत, शेतकऱ्यांना यातून काय फायदा होऊ शकतो आणि पुढील काळात भाव कसे राहतील. यामुळे पुरवठा कमी झाला आहे आणि मागणी मात्र वाढली आहे. सध्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये उदाहरण परभणी, हिंगोली, यवतमाळ, जळगाव, अमरावती, अकोला, वाशिम इत्यादी ठिकाणी कापसाचे भाव 8,600 ते 8,900 रुपयापर्यंत पोहोचले आहेत. काही ठिकाणी तर उत्तम प्रतीचा निवड कापूस 9,100 रुपयापर्यंत विकला गेला आहे. दरवाढीची प्रमुख कारणे काय आहेत, चला तर मग बघूया. पहिलं, उत्पन्नात घट. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा अनेक जिल्ह्यांमध्ये कापूस लागवडी खालील क्षेत्र सुमारे 10 ते 15% घटले आहे. पावसाच्या विलंबनामुळे आणि खर्च वाढल्याने अनेक शेतकऱ्यांची सोयाबीन किंवा तूर यासारखी पर्यायी पिकांची निवड केली. हवामानातील अनिश्चितता. ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात कापसाच्या शेंड्यांना कूज येणे, किडांचा प्रादुर्भाव आणि झाडांची पडझड झाली. यामुळे उत्पन्न घटण्याचे परिणाम थेट बाजारभावावर झाला. आंतरराष्ट्रीय बाजारपेठ काय आहे ते बघूया आता. सध्या अमेरिकेतील पाकिस्तान आणि चीन या देशामध्ये देखील उत्पादनात घट झाल्याने कापसाच्या आंतरराष्ट्रीय दरावर वाढ झाली आहे. त्यामुळे याचा फायदा भारतीय शेतकऱ्यांना मिळत आहे. सध्या जागतिक बाजारात कॉटन फ्युचर दरही स्थिर वाढ दर्शवत आहेत, जे भारतीय कापूस दरांना चांगला चालना देणारे आहे. तर त्यानंतर आहे वस्त्र उद्योगातील वाढती मागणी. देशांतर्गत वस्त्र उद्योगात पुन्हा एकदा मागणी वाढत आहे. कापड उद्योग, निर्यातदार आणि सूत गिरण्या यांच्याकडून खरेदी जोरात सुरू आहे. त्यामुळे मिल्स दर वाढवतात खरेदी करीत आहे. सरकारी खरेदी धोरण. केंद्र सरकारने मिनिमम सपोर्ट प्राईज म्हणजे MSP म्हणजे हमीभाव 7,121 ते 7,551 गुणवत्तेनुसार निश्चित केला असला तरी बाजारात भाव या दरापेक्षा 20% जास्त आहे. यामुळे शेतकऱ्यांना MSPपेक्षा जास्त फायदा मिळत आहे. चौथा आहे दर 9,000च्या पुढे जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तज्ज्ञांच्या मतानुसार पुढील काही आठवड्यात कापसाचे भाव 9,200 ते 9,500 रुपयापर्यंत जाऊ शकतात. याची काही ठोस कारणे आहेत, ते आपण बघूया आता. चला तर पहिला आहे कापसाचे बाजारभाव कमी आहे मित्रांनो. आगमन. सध्या बहुतांश भागात कापूस अजून तोडणीच्या प्रक्रियेत आहे, त्यामुळे बाजारात पुरवठा कमी आहे. त्यानंतर आहे उत्तम प्रतीच्या कापसाला वाढती मागणी. निर्यातदार आणि सूतगिरण्या उत्कृष्ट दर्जाच्या कापसासाठी जास्त भाव देत आहे.
पुढचा आहे चलन विनिमय दराचा परिणाम. रुपयाच्या किमतीत घसरण झाल्याने निर्यातदारांना फायदा होत आहे आणि तो अधिक दराने खरेदी करत आहे. त्यानंतर आहे साठे बाजारांचा दबदबा. काही ठिकाणी व्यापाऱ्यांनी मिल्स मोठ्या प्रमाणात साठा करत आहे, त्यामुळे बाजारात भाव कृत्रिमरित्या वाढवले जात आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना सल्ला काय देऊया आपण आता बघूया. घाईची विक्री करू नका, अजून दर वाढवण्याची शक्यता असल्याने ज्यांच्या घरी साठवणूक क्षमता आहे त्यांनी तातडीने सर्व कापूस विकू नये, निवडक प्रमाणात विक्री करावी. त्यानंतर एक गुणवत्ता राखा. कापूस कोरडा, स्वच्छ आणि परिपक्व ठेवण्याचा भर द्या. चांगल्या प्रतीच्या कापसाला बाजारात नेहमी जास्त भाव मिळतो मित्रांनो. त्यानंतर हे समूह विक्री. शेतकऱ्यांना उत्पादक संस्था, FPO किंवा सहकारी गटांच्या माध्यमातून एकत्रित विक्री केल्यास वाहतूक खर्च कमी येतो असं व दर जास्त मिळतो. त्यानंतर आंतरराष्ट्रीय बाजारात काय स्थिती झाली होती बघूया. भारतीय कापूस जगभरात गुणवत्ता आणि किंमत या दोन्ही बाबतीत प्रसिद्ध आहे. चीन, बांगलादेश, व्हिएतनाम आणि तुर्की या देशाकडून भारतीय कापसाला मोठी मागणी असते. सध्या भारतात उत्पादक घटल्याने आणि डॉलरचा भाव वाढल्याने निर्यातदार स्थिर दराने जास्त खरेदी करत आहे. व्हिएतनाम आणि तुर्की या देशांकडून भारतीय कापसाला मोठ्या मागणी आहे. सध्या भारतात उत्पादन घटल्याने आणि डॉलर्समध्ये भाव वाढल्याने निर्यातदार स्थिर दराने जास्त खरेदी करत आहे. यामुळे भारतीय कापूस दरामध्ये थेट चालना मिळाली आहे. तज्ज्ञांचे मत आहे की 2025च्या अखेरीपर्यंत निर्यात 8% वाढ होईल, ज्याच्यामुळे देशांतर्गत भाव स्थिर उच्च पातळीवर राहतील. त्यानंतर आपण बघूया भविष्यातील दर काय असतील. भविष्यातील अंदाज म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये काय भाव मिळणार आहे. तज्ज्ञांच्या मतानुसार पुढील महिन्यात भाव कशा प्रकारे राहू शकतात, चला तर मग बघूया. ऑक्टोबर अखेरीस 8,809 ते 9,200 रुपयांचा भाव भेटू शकतो. त्यानंतर नोव्हेंबरमध्ये 9,100 ते 9,400 रुपयांपर्यंत स्थिर राहतील. त्यानंतर डिसेंबरमध्ये 9,000 ते 9,300 रुपयांपर्यंत थोडी स्थिरता येईल. तज्ज्ञांचे काय मत आहे? कापूस तज्ज्ञ मार्केट विश्लेषकांच्या मते सध्या दिसणारा दरवाढीचा कल फक्त तात्पुरता नाही, तर संपूर्ण हंगामात उच्च पातळीवर राहण्याची शक्यता आहे. ज्या सरकारने निर्यात मर्यादा लावल्या नाही तर भारतीय बाजारात दर 9,000 10,000 रुपयांच्या जवळपास स्थिरू शकतात. चला तर मग आता बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये तसंच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय. तर पहिली बाजार समिती सावनेर या ठिकाणी 500 रुपयांची आवक आलेली आहे. किमान दर भेटले 6,500, कमाल दर भेटले 6,500 आणि सर्वात दर भेटले 6,500. त्यानंतरची बाजार समिती किनवट या ठिकाणी आवक आलेली 20 क्विंटलची, किमान दर भेटले 5,900, कमाल दर भेटले 6,000 आणि सर्वात दर भेटले 5,950 रुपये. त्यानंतरची पुढची बाजार समिती भद्रावती या ठिकाणी आवक आलेली 12 क्विंटलची, किमान दर भेटले 6,950 रुपये, कमाल दर भेटले 6,950 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आलेली 260 क्विंटलची, किमान दर भेटले 6,550 रुपये, कमाल दर भेटले 7,100 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,800 रुपये.
त्यानंतरची बाजार समिती भद्रावती. आवक आलेली 67 क्विंटलची. किमान दर भेटले 6800, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ कुठून बघताय तेही आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.